एक पोळा.
Swaraj, पप्पांचा आवाज काढ की. कसं करतात? अशा ओरडतात का?
हा.
गप Swaraj, तू त्रास देतो म्हणून ओरडतात ना, का नाही त्रास देत तू? सांग बरं, तू त्रास देतो का नाही?
आणि तू त्रास करू का?
हां.
हा? गप्प रे Swaraj. गप्प. असं बोलतेस ना?
असं बोलते का?
हळू.
आणि अभ्यास करताना कसं बोलते?
हा?
अभ्यास कर का असं कसं म्हणते? हळूहळू असे ओरडत असते का मी?
आणि जेवायला घेताना हा खा रे Swaraj, खा.
हां,
ओ ऐकायचं नसेल तर तुझ्या हाताने घे आणि खा.
असं म्हणते का? आणि तू काय करतो त्याच्यावर?
म्हणू का असतं ते
नको असतं तुला.
चला आता बोलू.
आणि आई कशी ओरडते सांग बरं तुला?
कोणची?
कुठली पण.
कुठली? कोणचीच नाही आवडत.
ओरडतच नाही तुला कुठलीच आई? अरे वा.
तू बी नाही आवडत.
आणि आता तो ओरडून दाखवलं.
पण मी कुठं पण केले सांगू.
हां, मग आई तुला कशी बोलवती?
हा.
आई तुला कशी बोलवती? कुठल्या नावाने आई आवाज देते तुला?
आणि मम्मा कोणत्या नावाने आवाज देते सांग का?
हां.
शामड्या.
आई तुला शिंबूळ आहे का?
आणि आई कोणत्या आवाज देते सांग का? सोन्या. नाही, तेच नाही बोलत. ए शंभ्या.
होय.
मम्मा.
मम्मा म्हणते का? आणि आई?
आहे ना सोन्या, काकाला फोन लावू का? या जेवायला पट देशील बस.
अशी म्हणते का?
आणि ब्याला नाचाय घेऊन ना.
बेळाव नाचायला गेला की काय?
लावू का पप्पाला फोन? तू असली तरी बी.
अशी म्हणते होय.
हा मम्मा.
मम्मा म्हणते होय. आणि अजून दुसरं कोण आवाज देतं?
आणि अण्णा कोण, अण्णा काय म्हणतोय सांग का? शाबड्या.
आणि सोनपापडी कोण म्हणतं?
दीदी. आणि ताई काय म्हणते सांग का?
हां.
ए सोनपापडी ये लवकर.
अशी म्हणते होय.
त्या सोनपापडी.
सोनपापडी म्हणते होय तुला?
हा.
आणि दुसरी आई काय म्हणते तुला?
काय?
दुसरी आई काय म्हणते?
सोन्या ये तर ये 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 ये.
मांजरागत बोलावते का तुला?
अशी बोलवते.
हो का?
आउट.
मग तुला गावाला गेलं कोणाच्याकडे झोपायला आवडतं?
आईच्या कडेला झोपतो रोज.
हो का?
शिवला आई टाकते पण मला जाग येत नसती, पण उठतो मग झोप होती माझी.
हो का?
हा.
आणि अजून कोण काय बोलवतं? आणि भैया काय आवाज देतो तुला?
हा. भैया.
हं?
ए सोन पापडी, ये लवकर, ये लवकर, ए सोन पापडी. बाय, ए सोन पापडी असं बोलतो.
होय.
आऊ.
आणि आई कशी ओरडते तुला?
हा.
आई कशी ओरडते?
नाही बोलत.
नाही ओरडत? मग गावाला कोण तुला ओरडतं?
ओरडत नाही.
कोणच ओरडत नाही? अरे वा, मज्जा आहे तुझी.
ते आई.
आणि इकडं कोण ओरडतं?
कोणच नाही.
इकडं?
नाही कोण.
आता तुम्हाला pappa ओरडतात.
नाही ओरडत.
आणि pappa लाडाने तुला काय म्हणतात?
ए शंभडे.
होय.
ए बघ, आणि कधी कधी ना ए बंप्या.
<laughs>
बंप्या म्हणजे काय ग?
मला काय माहिती. अजून कोण काय म्हणतं? आणि मी काय म्हणते तुला लाडाने?
आई काय म्हणते जाऊ का? हा. ए Swaraj, ये लवकर, ये लवकर सायकल खेळायला. 5च मिनिटात ये.
हो का?
हा. आणि बटरफ्लाय म्हणते जाऊ का?
हां.
ए चिमण्या.
कोण?
बटरफ्लाय म्हणते.
हो का? बटरफ्लाय.
हा. ए चिमण्या.
अजून कोण काय म्हणतं तुला?
कोण नाही. आणि आहे ना कावळा काय म्हणतो जाऊ का? ए चिमणी, ए चिमणी असं बोलतो. आणि मांजर काय बोलते जाऊ का?
हां.
मांजर काय बोलते जाऊ का? ए बोक्या.
तुला होय.
हा.
<laughs>
आणि कधी कधी आहे ना लाड्याने अशी बोलती, ए बोक्या, ये लवकर जेवायला, बोक्या.